जी काही घटना घडली त्या घटनेच्या विरोधात राज्यात वातावरण तापलंय, तुमची काय प्रतिक्रिया?
वातावरण फार तापलेले, पण अजित पवार राजीनामा घेणार नाही, कारण की अजित दादाचे भरपूर व्हिडिओज आहेत. ज्या प्रकारे एक म्हणजे जे आमदार आहेत ना, यांचे असे भरपूर ओपन व्हिडिओ आहे, म्हणजे विचित्र विचित्र ठिकाणी जसे आपण बघतोय कोणी महिलासोबत नाचतंय, कोणी वेगळे वेगळे प्रकारचे नग्न व्हिडिओ आहे. तर मला वाटतं अजित दादाने अगर दोन चार जणांचा राजीनामा घेतला तर अजित दादाचा एखादा व्हिडिओ व्हायरल होऊ शकतो, म्हणून अजित दादा राजीनामा घेणार नाही.
ते नेमकं काय म्हणायचं तुम्हाला?
माझं एवढं म्हणणं आहे की अजित दादाचे व्हिडिओ असायला असतील कदाचित त्यांच्याकडे, जस ज्या प्रकारे की सोमय्याचे व्हिडिओ होते आणि आज आमदार बघितला आपण एका महिलेसोबत नाचत होता अंडर पॅन्टवर, तशा प्रकारचे अजित दादाचे फोटो म्हणजे व्हिडिओ असू शकतात का याच यांच्या कार्यकर्त्याकडे, कारण की ते त्यांना ब्लॅकमेल करताय अजित दादांना. नाही तर अजित दादा दादा होता, आता <laughs> झाला, त्याची अवकात नाही कोणाची राजीनामा घ्यायची आता, एवढंच माझं म्हणणं आहे.
पण सूरज चव्हाणला काय सांगणं आहे तुमचं, कारण की छावा संघटनेच्या कार्यकर्त्याला बेदम मारहाण केली.
सूरज चव्हाण ना मी सकाळपासून इतके फोन केलेले, पण सूरज चव्हाण आणि माणिकराव कोकाटे दोघेही फोन उचलत नाहीये. दोघांचे नंबर मला अक्षरशः पाठ झालेले आहे.
काय सांगणं आहे तुमचं या व्हिडिओच्या माध्यमातून?
मला एकच म्हणणं आहे की म्हणजे राजकारण अहो इतकं म्हणजे आपण कोणते कुठे राहतो, आपलं राष्ट्र कोणतं, इतकं शांततेप्रिय राज्य राजे भांड याच्याबरोबर होत नव्हते. ही सरकार अशी नाही, श्रीखंडी सरकार आहे, तृतीयपंथी सरकार आहे, तिघं मिळून, असंच वाटतं मला बस.
की अशा भावना.